नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेनेच्या ओबीसी व्ही जे एन टी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा शेळी मेंढी पालन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब किसवे व शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली व महानगर प्रमुख संजय वाली यांच्या मार्गदर्शनात कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी जल्लोष करत पहलगाम आतंकवादी हल्ल्याचा बदला पूर्ण झाल्याचे सांगितले व समाधान व्यक्त केले.
देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला जय महाराष्ट्र करताना, जय भारत बोलताना आनंद होतोय की आज गेल्या सत्तावीस तारखेपासून मी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा राज्यातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक आणि आज धुळे शहरात आल्यानंतर मला आनंद झाला. धुळे शहरामध्ये सकाळी सकाळी आम्हाला बातमी बातमी बघता आली की भारतीय सैन्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाकिस्तानचा जो इरादा आहे, पाकिस्तानचं जे काही हे आपल्याबद्दल वागण्याचं धोरण आहे त्याला एक सुरुंग लावण्याचं काम आणि उत्तर देण्याचं काम केलं. म्हणून पहिल्यांदा मी या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह आणि भारतीय सैन्य आणि सैन्य दलातील सर्व अधिकारी, सर्व सैन्य यांना मी मानाचा मुजरा करतो की भावांनो, जे पाक पाकड्यांनी या ठिकाणी नामर्दपणा पहलगाममध्ये जो नामर्दपणा केला त्या नामर्दपणाला उत्तर देण्याचं काम केलं. म्हणून भारतीय सैन्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि धुळे शहरामध्ये आज आमचे धुळे शहराचे जिल्हा प्रमुख सन्माननीय मनोज भाऊ मोरे, त्याचबरोबर या शहराचे महानगराचे प्रमुख सन्माननीय संजय भाऊ वाले, तसेच माझ्या ओबीसी व्हीजेएनटीचे जिल्हा प्रमुख संजय कुसळकर आणि या राज्याचे ओबीसी व्हीजेएनटीचे राज्य समन्वयक विठ्ठलभाऊ मारनर, याचबरोबर उत्तर उत्तर महाराष्ट्र प्रमुख आमचे वीर महाराज, तसेच शहराध्यक्ष आमचे भट्टू भोपे, याचबरोबर माझ्यासोबतचे सहकारी सुरेश खर्चे, त्याचबरोबर हेमंतजी भोईटे, त्याचबरोबर योगेशजी धरम, पंढरीनाथ गायमुळे, परमेश्वरजी घोडके, मल्हार किसवे या सर्वांसोबत आज या धुळ्यामध्ये एक आनंदाचं खऱ्या अर्थानं भाऊंचा तसा खऱ्या अर्थानं भाऊंचा विषय तसा असतो. भाऊनी तो आज धुळ्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी हिंदुत्व असेल किंवा या ठिकाणचा आमच्या शिवसेनेचा आवाज असेल ते खऱ्या अर्थानं सर्वप्रथम हे करण्याचं काम केलं. भाऊंचंही या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतोय आणि भाऊंचंही कौतुक करताना मला आनंद वाटतोय की भाऊ निश्चितपणे या ठिकाणी आपला भारत हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी या स्ट्राईक याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा भारताची ताकद या जगाला सुद्धा दिसून आली असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा सुद्धा विचार, कारण पहलगाममध्ये पहिल्यांदा हल्ला झाल्याबरोबर जाणारा या देशातला आणि राज्यातला पहिला व्यक्ती आदरणीय आमचा नेता शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्याही विचाराला सलाम करतोय, कारण सातत्यानं भाई सुद्धा या ठिकाणी हिंदुत्व आणि देशाच्या रक्षणासाठी या ठिकाणी काम करतात. म्हणून जाता जाता एकच सांगतोय की एकदा जोरदारपणे घोषणा द्या, भारत माता की जय.
माता की जय! जिंदाबाद, जिंदाबाद! भारत जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.